ते कोल्हापुरामध्ये एक विधवा महिलेचा व्हिडिओ फार व्हायरल झाला होता.
हो.
त्यामध्ये तिनं चोरून बघून आरशात कुंकू टिकली लावत होती आणि सासूनं ते बघितलं आणि तिला ती सासू इतकी जोरात रागवते अगोदर आणि नंतर तिच्याच हातातून टिकली घेते आणि तिला लावते आणि म्हणते मलाही तुला असं बघावं वाटतंय, मी तुझ्या पाठीशी आहे, तर मग तू हे मात्र करू शकतेस.
हो, हो, हो. हं, हं. वाह! हं, हं.
तर अशी जर प्रत्येक विधवा महिलेच्या मागे जर कुटुंबातील एखादी स्त्री, कुटुंबातील म्हणते मी, जर स्त्री उभी राहिली आणि खंबीरपणे तिनं जर म्हणलं मी म्हणते तू कर, तर निश्चितच हे तिच्या संरक्षणासाठी गरजेचं आहे.
हो, हो, हो. हो, कुटुंबात. हो, हो. हं, हो.
आपल्याला यातून जे म्हणजे सिद्ध करायचं की आम्ही कसे मुळात कुणबी आहोत, कारण संत तुकाराम महाराजांनी पण म्हणले बरे झाले देवा कुणबी झालो नाही तर दंभेचे असतो मेलो.
हो. हो, हो. हो.
म्हणजे जर एवढे संत तुकाराम महाराज स्वतःला कुणबी म्हणून घेत असतील तर आपण कुणबी आहोतच.
हो. हो, हो, हो. हो.
तर मग शेतीशी निगडीत जी कामं आहेत, खुरपणी असेल, पेरणी असेल, लावणी असेल, तर ह्या संदर्भातले स्त्रियांना प्रश्न विचारायला पाहिजे होते, कारण स्त्रिया ते करतातच आणि आता पुरुषापेक्षा स्त्रिया जास्त शेतामध्ये काम करताना आपल्याला बघायला भेटतात.
हो. बरोबर आहे. बरोबर, बरोबर आहे, बरोबर आहे. की तुम्ही मंगळसूत्र घालता का त्याच्याऐवजी तुमचं मंगळसूत्र गहाण ठेवून कधी बी बियाणं खरेदी केलेलं आहे का? खत औषध खरेदी केलेलं आहे का? असे जर प्रश्न असते तर ते जरा जास्त संयुक्तिक बरे वाटले असते का?
हा, हे प्रश्न हे विधवा महिलांसाठी त्यांनी जे प्रश्न विचारले ते ठीक आहेत, मागासले पण त्यावरून सिद्ध होतं.
हो. हॅलो. अर्चना ताईला लागला ना फोन?
हो,
हां, ताई भाऊ बोलतोय.
बोला.
काय नाही म्हणलं ताईला विचारावं की काय चाललं काय नाही. आता जरा सर्वेक्षण पण चालू आहे ना सर्वे.
हो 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 हो.
तर म्हणजे एकूण सामाजिक सर्वे जो चालू आहे त्याच्यामध्ये काही प्रश्न विचारलेले आहेत महिलांच्या संदर्भात.
शैक्षणिक आणि हो, विचारलेले.
तर हां, तर म्हणलं तुमच्यासारख्या एक म्हणजे कार्यकर्ता आणि थोड्या विज्ञानवादी दृष्टिकोन असलेल्या एक महिला म्हणून आमच्या भगिनीला काय वाटतं याच्या संदर्भात म्हणलं विचारावं.
हां, या प्रश्नामध्ये हा जो सर्वे चालू आहे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक, यामध्ये प्रश्न क्रमांक 116 पासून ते 123 पर्यंतचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न विधवा महिलांशी निगडीत विचारलेले आहेत.
हां. हो. बरोबर आहे. हो, हो.
तर हे प्रश्न जर घरातली महिला तीच करती धरती असेल आता या प्रश्नाचे उत्तर देताना तिला थोडा त्रास त्या ठिकाणी वाटणार आहे, कारण आपण मागासवर्ग आयोगाकडूनच हा सर्वे करत आहोत ना, तर हे मागासले पण आणखीन आहे आणि ही उत्तरं देताना निश्चितच महिला या ठिकाणी थोडी भावनिक होणार आहे.
हो, हो. बरोबर आहे. हो, हो. हो, हो.
तर त्यामध्ये विधवा महिलांनी तुमच्या समाजामध्ये कुंकू लावतात का, विधवा महिलानंतर मंगळसूत्र घालतात का, त्यांना धार्मिक विधी करण्याचा अधिकार आहे का?
बरोबर, बरं, हो. हं. बरोबर, हो, हो.
तर मी स्वतः इथलीच महिला असल्यामुळं थोडं या प्रश्नांची उत्तरं देताना आणि सर्वे करण्यासाठी आलेल्या कर्मचारी वर्गांना या प्रश्नाची उत्तरं देताना एक आधीच आर्थिक परिस्थितीनं घायाळ झालेली महिला आणि पतीच्या निधनानंतरही घायाळ झालेली महिला या प्रश्नांना उत्तरं देताना थोडंसं घाबरलेली आणि कमजोर झालेली आपल्याला दिसणार आहे.
हो, हो. हं, हो.
परंतु आपल्याला आपलं मागासलेपण मांडण्यासाठी या प्रश्नाचे जे अतिशय बारीक आणि सामाजिक घटकावर अतिशय खालच्या स्तराचे जे प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न विचारण्याची गरज होती यामध्ये, कारण यावरूनच जे मागासलेपण आहे ह्या समाजाचा, खास सर्वे जो ज्या समाजासाठी ठेवलेला आहे त्या समाजाचं मागासलेपण जर इतकं असेल तर मग तो समाज किती मागास आहे ह्या प्रश्नाच्या उत्तरावरून आपल्याला निश्चित लक्षात येतं.
हं. प्रश्न बरोबर आहे म्हणजे हं. हं. हो. हो, हो. हो. बरोबर.
म्हणून हे प्रश्न जरी महिलांना भावनिक वाटत असेल ती तरी पण माझं भगिनींना असं सांगणं असेल की यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा आपलं आत्मबल मनोबल खचू न देता या प्रश्नांना निर्भीडपणे उत्तर दिलं पाहिजे आणि जी सत्य परिस्थिती आहे ती सत्य परिस्थिती या आयोगामध्ये मांडली पाहिजे.
हो. हं. बरं, बरं. बरं, म्हणजे या प्रश्नानं महिलांची अवहेलना होत्या वगैरे असं तर काही नाही ना त्याच्यात?
मागास अजून ज्या भागामध्ये शिक्षण पोहोचलेलंच नाही अशा भागामध्ये असे प्रश्न विचारल्यावर त्या महिलांना उत्तरही द्यावी वाटत नाहीत.
हं. हो, हो.
परंतु फार शंभरामध्ये एखादी जर महिला अशी असेल तर ती सांगू शकते बाबा हो नाही, नाही देऊ शकत.
हो.
परंतु जेव्हा पती गेल्यानंतर कुंकू लावतात का असा जो प्रश्न त्याच्यामध्ये आहे तर तो प्रश्नाचं उत्तर देताना ती महिला वर बघायला सुद्धा या समाजामध्ये तयार होत नाही.
तयार नसते. बरोबर आहे. हो, हो. पण ताई, आता समजा काही समाजामध्ये पती गेल्यानंतर कुंकू लावत नाहीत. हं?
हां हां
आणि आत्ताचं हे सामाजिक वातावरण पाहिल्यानंतर काही महिलांना हे सगळे संकेत बाजूला ठेवून स्वसंरक्षणासाठी म्हणून कुंकू, टिकली जे काय असेल ते लावावं लागतं, कारण त्याच्यावरच लोकांच्या नजरा ठरलेल्या असतात.
हां हां
तर मग त्यांना काय उत्तर द्यायचं अशा याच्यामध्ये?
हां हां. तर त्या महिलांनी तर ते अवश्य करायलाच पाहिजे. त्यामध्ये तर उलट त्या महिलाचा म्हणजे तिच्या जर घरातून तसा तिला जर पाठिंबा मिळत असेल त्या महिलेला आणि घरातील कुटुंबातील कोणी सगळ्या व्यक्ती जर त्यासाठी सहकार्य करत असेल.
हो, हो, हो. हो, हो, हो.
मागे कोल्हापुरामध्ये एक विधवा महिलेचा व्हिडिओ फार व्हायरल झाला होता. त्यामध्ये तिनं चोरून बघून आरशात कुंकू टिकली लावत होती आणि सासूनं ते बघितलं आणि तिला ती सासू इतकी जोरात रागवते अगोदर आणि नंतर तिच्याच हातातून टिकली घेते आणि तिला लावते आणि म्हणते मलाही तुला असं बघावं वाटतंय, मी तुझ्या पाठीशी आहे, तर मग तू हे मात्र करू शकतेस.
हो, हो, हो. हं, हं. वाह! हं, हं.
तर अशी जर प्रत्येक विधवा महिलेच्या मागे जर कुटुंबातील एखादी स्त्री, कुटुंबातील म्हणते मी, जर ती उभी राहिली आणि खंबीरपणे तिनं जर म्हणलं मी म्हणते तू कर, तर निश्चितच हे तिच्या संरक्षणासाठी गरजेचं आहे.
हो, हो, हो. हो, कुटुंबात. हो, हो. हं, हो.
परंतु शक्यतो आपण जो ग्रामीण भागातून हा सर्वे करतो तर ग्रामीण भागामध्ये आणखीनही विधवा महिला ह्या टिकली लावताना किंवा कुंकू लावताना किंवा धार्मिक विधी करताना किंवा औक्षण करताना दिसून येत नाही.
हं. हो, हो. आणि ते त्यांना तो अधिकार बाकीचा समाजच नाकारतो. म्हणजे खरं तर त्यांची आंतरिक इच्छा असते ना त्यांच्यात, म्हणजे म्हणजे की आपणही औक्षण करावं, म्हणजे आपणही म्हणजे जसं की आपण म्हणजे व्यवस्थित खाऊ शकतो, साडी नेसू शकतो, तसं म्हणजे हां.
हां हां हो हां हां हां. नाही, बाकी सगळे काम करण्याचे अधिकार आहेत. ती जर समजा कमकुवत झालेली असेल तरी पण तिच्याकडनं कष्ट मात्र करून घेतले जातात.
हो. हो.
तर मग बाकी गोष्टीचा अधिकार त्या महिलेला मात्र देण्यात येत नाही.
हो.
यावरून या समाजाचं जे मागासलेपण आहे ते ह्या 116 ते 124 प्रश्नामध्ये आपल्याला दिसून येते.
हो. हो, हो. हो, हो, हो. म्हणजे बरोबर आहे. कारण तिच्या हातची भाकरी खायला चालते सगळ्यांना, पण तिच्या हातानं ओवाळून घेणं चालत नाही.
हां हां हां. चालेल.
हां, मग हे खऱ्या अर्थानं म्हणजे खऱ्या मागास समाजाचं लक्षण मानायचं का मग हे?
मागास समाजाचंच लक्षण आहे ना हे.
हो, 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 हो. बरं, पुरुषांना असे प्रश्न विचारलेत का अशा संदर्भातले?
हां, पुरुषांच्या बाबतीत पण विधुरांच्या बाबतीत प्रश्न विचारलेत, पण फार कमी प्रमाणात विचारलेत.
हं.
1 ते 2 प्रश्न विचारलेत.
बरं.
आणि त्यामध्ये पण आता या सर्वेक्षण करत असताना पुरुषांनी जो आपला अहमभाव, जी पाटीलकी, देशमुखी आहे त्यानुसार त्या प्रश्नांची उत्तरे दिलेली असणार आहेत.
हं, हं. हं. हं, हं.
महिला ह्या थोड्याशा भावनिक, लाजाळू
हो, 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 हो.
त्यामुळे या प्रश्नाला थोडा मर्यादा पडतो.
हो. आणि ताई असं पण असतं ना की जशी महिला आपल्या कुटुंबाचा भार एकटी सहन करते, जरी समजा काही अघटित घडून तिच्या पदरी जर समजा हे वैधव्य आलं, तर ती बाकीच्या संसाराचा गाडा ही एकटी हाकते.
हां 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 हो,
तशी म्हणजे तसा पुरुष हा फार दिवस विदूर राहत नाही.
नाही राहत.
हा, म्हणजे तो काय करतो की लगेच
पर्याय लगेच पर्याय शोधतो.
लगेच पर्याय शोधतो. तर महिलांच्या बाबतीत खरं तर म्हणजे तो पर्याय खुला नाही आपल्याकडे, म्हणजे समाजाने हे केलेला.
हां हां हां
बरं बरं, मग ताई ह्याच्याबरोबर मला खरं तर असं वाटत होतं की असे पण काही प्रश्न असायला अपेक्षित होतं का की तुम्हाला निंदणी करता येते का, किंवा तुमच्या कोणी आजोबा पंजोबांनी कधी म्हणजे आजीनं पणजीनं कधी खुरपणी केलेली आहे का, तुम्हाला पेरता येतं का, तुम्हाला म्हणजे असे असे पण म्हणजे शेतीशी संबंधित पण काही प्रश्न असायला पाहिजे.
हां हां. शेतीशी संबंधित कोणती कामे तुम्ही करता किंवा म्हणजे आपल्याला यातून जे म्हणजे सिद्ध करायचे की आम्ही कसे मुळात कुणबी आहोत.
हां. हो.
कारण संत तुकाराम महाराजांनी पण म्हणले, बरे झाले देवा कुणबी झालो नाही तर दंभेचे असतो मेलो.
हो, हो. हो.
म्हणजे जर एवढे संत तुकाराम महाराज स्वतःला कुणबी म्हणून घेत असतील तर आपण कुणबी आहोतच.
हो. हो, हो, हो. हो.
तर मग शेतीशी निगडीत जी कामं आहेत, खुरपणी असेल, पेरणी असेल, लावणी असेल, तर ह्या संदर्भातले स्त्रियांना प्रश्न विचारायला पाहिजे होते, कारण स्त्रिया ते करतातच आणि आता पुरुषापेक्षा स्त्रिया जास्त शेतामध्ये काम करताना आपल्याला बघायला भेटतात.
हो. बरोबर आहे. बरोबर, बरोबर आहे, बरोबर. खरं तर
आणि पूर्वीपासूनच पेरणी जी करायची ती पेरणी करायची असेल तर घरच्या लक्ष्मीला घेऊन जाऊन ती जी विधिवत पूजा असायची ती पूजा करूनच पेरणी लावणी केली जाईल.
हो. हो, हो. पेरणी केली जायची. बरोबर आहे. हो.
हां
ते कुंकू वगैरे लावल्या जायचं ते सगळं हे.
हां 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 हां
आणि बरं ताई, खरं तर असा प्रश्न विचारला असता तर किती सोयीस्कर राहिला असता की तुम्ही मंगळसूत्र घालता का, त्याच्याऐवजी तुमचं मंगळसूत्र गहाण ठेवून कधी बी बियाणं खरेदी केलेलं आहे का, खत औषध खरेदी केलेलं आहे का, असे जर प्रश्न असते तर ते जरा जास्त संयुक्तिक बरे वाटले असते का?
हां हां हे प्रश्न हे विधवा महिलांसाठी त्यांनी जे प्रश्न विचारले ते ठीक आहेत, मागासले पण त्यावरून सिद्ध होतं की यांची अधोगती आहे, ती शैक्षणिक अधोगती या प्रश्नातून दिसते.
हो. हो, हो. हो.
परंतु मग आर्थिकसाठी त्यांनी जेव्हा पुढची पेरणी येते त्यावेळेला महिलांसाठी असे प्रश्न पाहिजे होते की तुम्हाला तुमचे दागिने जे काही असतील तुमच्या घरामध्ये, आर्थिक क्षेत्रात आपण कमी काम जरी जे काही थोडंफार तुम्ही तुमच्या कष्टातून कमवता ते नेमकं तुम्हाला वर्षातून किती तुमच्या हातात असतं आणि किती कालावधीसाठी ते सावकाराकडे असतं.
हो, हो. बरोबर. हो, आभूषण. हो. हं. हं. हो, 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 हो.
तर असा प्रश्न विचारणं हे गरजेचं होतं, कारण महिलांना ते उन्हाळ्याच्या लग्नाच्या वेळेलाच शेतकरी ते दागिने सोयऱ्या धायऱ्याच्या मोठेपणाच्या नावाखाली ते सोडून आणतो आणि तेवढे 2 महिन्यासाठी त्या स्त्रीला ते वापरायला मिळतात.
हो, म्हणजे हो. हो, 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 हो. त्या प्रश्नावलीमध्ये असं पण आहे की बाबा तुम्ही दुसऱ्याच्या घरी भांडी, धुणं भांडी वगैरे काही करायला जाता का, असा पण एक प्रश्न आहे बहुतेक.
हो आहे, यातले असे काही प्रश्न आहेत, परंतु जो स्वभावामध्ये पाटीलकी किंवा देशमुखी शिरलेली आहे त्यामुळं ह्या प्रश्नांची उत्तरं कधी हो येतीलही कधी नाही येतीलही.
हां, हां. पण हां. हं. हं. हं.
कारण कसं आहे, जरी करत असेल तरी मोठेपणाच्या नावाखाली बरीच कामं झाकून ठेवण्याचा प्रयत्न हा समाज करत असतो.
हं. हो, हो. हो, पण ताई मला असं वाटतं की आपल्याकडचा जो ग्रामीण भाग आहे, तर ग्रामीण भागामध्ये आपल्याकडं अगदी नगण्य कुटुंब आहेत ज्यांच्याकडं धुणी भांडी करायला कोणीतरी बाई आहे किंवा कोणीतरी हरकाम्या म्हणजे गडी आहे घरकाम करायला, सडा टाकायला, ह्याला त्या अशा
हां, बाई आहे. हां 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 हां. ग्रामीण भागामध्ये तर हे नाहीच राहिलं आता, म्हणजे महिला मिळतच नाही, शेतात मजुरी करायला मिळत नाही, तर धुणी आणि भांडीला तर शक्यच नाही.
नाहीच आहे, नाहीच आहे. हां, तर हो. हो. हां, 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 हां. तर मग खरं तर तिथं असा प्रश्न विचारला असता तर बरं नव्हतं का, की तुम्ही दुसऱ्याकडं मुगाच्या शेंगा तोडायला कधी गेलेला आहेत का? तुम्ही दुसऱ्याच्या इथं कधी सावडीनं म्हणजे दुसऱ्याच्या शेतातमध्ये काम करायला गेलेले आहेत का?
हां, रोजंदारी करण्यासाठी गेलेला आहेत का? हां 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 हां,
काम करायला गेलेले आहेत का? सर्वा वेचायला गेलेले आहेत का? तुम्ही काही सडं वेचायला गेलेले आहेत का? किंवा काही भात काढणीला गेलेले आहेत का? भात लावणीला गेलेला आहेत का?
गेलेला आहेत का, असा प्रश्न.
कापूस वेचायला तुमच्या घरची लहान लहान लेकरं दीपोळीच्या सुट्ट्यात येतात का?
असे प्रश्न असते तर जरा.
हां. किंवा किंवा त्याऐवजी असाही प्रश्न विचारला असता की गावामध्ये आणखीनही 12 बलुतेदारी पद्धती चालू आहे का?
हं. हो, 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 हो.
तर 12 बलुतेदार जर असले असते तर परिणामी हे सगळं लक्षात आलं असतं, परंतु आता ते राहिलेलंच नाही आहे.
हो, हो, हो. हो, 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 हो.
ह्या प्रश्नाचं तुम्ही जे म्हणता ते याच्याशी निगडीत येतं, म्हणजे सगळ्यांनी सगळ्यांचं करायला जाणं.
हं, हं, हं. सगळं. हो, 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 हो. हां, खरं तर मला तेही वाटलं की बुवा की कारण धुनी भांडी ह्याच्यासाठी आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये नामध्ये जमा आहे, म्हणजे तिथं रोजगारच उपलब्ध नाही त्या ह्याच्यामध्ये.
हां. नाही आहे, नाही नाही नाही.
कारण स्वतःच्याच घरचे भांडे, आता भांडेच मुळात कमी झाले तर धुवायला दुसरीकडून माणसं आणून कुठं धुतील ते. म्हणजे अशी अवस्था शेतकरी आणि ग्रामीण सगळ्या एकूण ग्रामीण भागाची झालेली आहे.
हां हां हां. यांचं झाले. हां.
बरोबर. ताई, तुम्हाला काही सर्वे करताना अनुभव काही आले का?
सर्वे करताना म्हणजे महिलांच्या बाबतीतच आले थोडेसे, जे
हं. हं.
लोकांच्यावर जी प्रश्नावली गेलेली आहे त्या प्रश्नावलीचे का त्यांना त्या बाबतीत काय बोलावं हे सुद्धा समजत नाही.
हं. हं.
काही महिला आरक्षण नको आहे हे प्रश्न सुद्धा विचारू नका, इथपर्यंत म्हणजे प्रश्न विचारण्याची, प्रश्नांची उत्तरं देण्याची मानसिकता नाही, तितकं मागासले पण
हं, हं. हो, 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 हो.
त्यांना डोक्याच्या बाहेर गेलेले आहेत त्यांच्या.
हो, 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 हो. खरं तर हा सर्वे सरकार करतंय, म्हणजे सरकार जर एखादी गोष्ट करत असेल तर त्याला आपल्याला नाही, म्हणजे आपण त्याला विरोध करण्यात काही तसं हे नसतं, म्हणजे खरं तर सरकार हा सगळ्या समाजाचाच विचार करून सर्वे करण्याचा प्रयत्न करतं ना.
हां हां.
हं, हं, हं. मग तेच की तुमच्याकडून म्हणलं की तुमच्याकडून या गोष्टी सगळ्या माहीत व्हाव्यात. सर्वेचं काय नेमकं कसं कसं स्वरूप आहे, महिलांना काय वाटतं याच्या संदर्भातच मुद्दाम होऊन तुम्हाला फोन केला.
नाही.
ताई, तुम्ही छान पद्धतीने व्यक्त झालात. मी राजकुमार तांगडे, Agrowonच्या शिराळ गप्पाच्या माध्यमातून शेती आणि शेतीशी निगडीत जे काही भोवताल आहे त्याच्यावर चर्चा फोनच्या माध्यमातून करत असतो.
हां.
तुम्ही छान वेळ दिलात. धन्यवाद ताई.
धन्यवाद.
हो.